सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना परवानगी घेणं बंधनकारक आहे. दरम्यान मंडळांना परवानगी देण्यासाठी पोलीस आयुक्तालयात एक खिडकी योजना सुरू करण्यात आली आहे. अठरा ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस आयुक्त कार्यालयात गणपती स्थापनेसाठी परवानगी घेण्यासंबंधी एक खिडकी योजना सुरू राहणार आहे. यावेळी संबंधित सर्व विभागाचे कर्मचारी प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या परवानगीची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी शहर पोलीस आयुक्तालयाने यंदा क्यू आर कोडचा पर्यायही ठेवलाय. याद्वारे मंडळ पदाधिकाऱ्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत AMRAVATI शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. याकरिता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना जबरीने देणगी वर्गणी गोळा करता येणार नाही. देणगी वर्गणी घेणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी असणं आवश्यक राहील. तसेच नवीन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना परवानगीसाठी अर्ज करण्यापूर्वी पहिल्यांदा धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंदणी करावी लागणार आहे. यासोबतच या दरम्यान शहरामध्ये सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पोलीस आयुक्तालयातील सर्व अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गणेशोत्सव दरम्यान अनुचित प्रकार होणार नाही, नागरिकांना गणेशोत्सव मंडळाची स्थापना करणं सोयीचं होईल या दृष्टीने पावले उचलण्याचे निर्देश आहे. शहरातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना श्रींची स्थापना या दृष्टीने पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत. शहरातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना श्रींची स्थापना करण्याकरिता महापालिका, धर्मदाय आयुक्त, विद्युत विभाग, वाहतूक पोलीस व इतर सर्व संबंधित शासकीय कार्यालयाची परवानगी घेणं अनिवार्य आहे. सोसायटी अपार्टमेंटमध्ये स्थापन होणाऱ्या गणेश मंडळांना सुद्धा ती परवानगी घेणं बंधनकारक आहे. गणेश मंडळाच्या परवानगीसाठी पोलीस आयुक्तालयात एक खिडकी योजना संदर्भात अधिक माहिती देताना AMRAVATI पोलीस आयुक्तालय येथील पोलीस उपायुक्त मुख्यालय रमेश धुमाळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा महाराष्ट्र शासनाने राज्योत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ना AMRAVATI पोलीस आयुक्तालयामध्ये परवानगीसाठी एक खिडकी योजना चालू करण्यात आलेली आहे. रा राज्य शासनाने सूचना दिल्याप्रमाणे ज्या मंडळांना अगोदरच्या वर्षी परवानगी दिलेली आहे तर त्यांनासुद्धा यावर्षी परवानगी देण्यात येणार आहे आणि परवानगीची प्रोसेस जी आहे ती एक खिडकी योजनेप्रमाणे असणार आहे. आपण पोलीस आयुक्तालयामध्ये एक खिडकी योजनेमध्ये येऊन आपला अर्ज सादर करू शकता किंवा पोलीस स्टेशनलाही सादर करू शकता. तो अर्ज आम्ही एक खिडकी योजनेमध्ये इकडं बोलवून ती परवानगीची प्रक्रिया जी आहे ती लवकरात लवकर आणि एक खिडकी योजनेद्वारे करण्याचं नियोजित आहे. धन्यवाद.
Bureau report, R C N news.